महत्त्वाचं म्हणजे 59 जणांना गोल्ड मेडल मिळाला. यातला आनंदाचा भाग असा की PhDसुद्धा 3/4 मुलींना मिळाली, म्हणजे महिलांना, आणि गोल्ड मेडल तर जवळजवळ 80%पेक्षा जास्त मुलींना मिळाली. मी गमतीने असं म्हटलं की अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिल्यामुळे असेल, पण मुलींना असं वाटलं की नाव अहिल्यादेवी होळकर आहे तर आपण अहिल्यादेवींसारखं कर्तृत्व दाखवलं पाहिजे. मला खूप आनंद झाला. मी थोडा ही पण चिंता व्यक्त केली की मग पुरुषांना नेमकं झालं आहे काय, ते थोडे रिलॅक्स झालेत का, आणि किंवा कालचक्र फिरत असतं तसं आता कालचक्र मुलींचं शिक्षण कमीतून कालचक्र मुलींचं शिक्षण जास्त अशावर आलं असेल, पण ही आनंदाची बाब आहे. <clears throat> Solapur विद्यापीठ हे दिवसेंदिवस खूप प्रगती करत आहे. 80,000 विद्यार्थी संख्या झाली. कॅम्पसमध्ये प्राध्यापकांची कमतरता यामध्ये थोडी टेक्निकल अडचण होती, ती संपली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एक आठवड्यापूर्वी पुण्यात घोषित केलं आहे की आता पूर्ण महाराष्ट्रातल्या विद्यापीठ कॅम्पसेसमध्ये जवळजवळ 700 प्राध्यापकांची आणि प्रामुख्याने स्टॅट्युटरी पोस्ट म्हणजे रजिस्ट्रार, एक्झाम इन्चार्ज, डीन ह्याही राहिल्या होत्या, ते सगळंच आता एक महिन्या दोन महिन्यामध्ये सुरळीत होईल.
हा, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न देखील 10, 20, 30ची योजना असेल, 10, 30 असेल किंवा प्राध्यापक भरतीचा विषय असेल, तुम्ही मध्यंतरी असंही ऐकण्यात आलं होतं की CSRच्या माध्यमातून कंत्राटी पद्धतीने ते दिली, असं काही काही झालं होतं.
एक प्राध्यापक भरतीबद्दल मी बोललो आणि असं आहे की आपल्याला जर पुरेशी प्राध्यापक संख्या हवी आहे आणि समजा आज आपल्याला तेवढी प्राध्यापक संख्या ही राज्याच्या आर्थिक स्थितीमध्ये देता येत नसेल तर मग हाताची घडी करून बसूया का? मी त्यावर असा प्रस्ताव मांडला की एका बाजूने 700 प्राध्यापकांची फायनान्सने मान्यता दिलेली भरती एका टेक्निकल कारणाने आली होती की रिक्रुटमेंट कशी करावी, रिक्रुटमेंट त्याची फाईल बघून करावी का रिक्रुटमेंट त्याच्या प्रेझेंटेशनवर करावी, मग फाईलला किती आणि प्रेझेंटेशनला किती, यावर थोडं दुमत होतं, ते संपलं आणि 700 प्राध्यापकांची कॅम्पसमध्ये सगळ्या ज्याला आपण शासकीय विद्यापीठ म्हणून त्यात भरती होईल. जवळजवळ 100च्या आसपास स्टॅट्युटरी पोस्ट भरायच्या राहिल्या, त्याही भरल्या जातील. 5,500 प्राध्यापकांची नवीन भरती ही फायनान्सने मान्य केली, त्याची प्रक्रिया सुरू आहे. 5,500 प्राध्यापकांची भरती कॉलेजेसमध्ये आणि 700 प्राध्यापकांची भरती विद्यापीठ कॅम्पसमध्ये झाल्यानंतर 80% प्राध्यापक भरती होईल, तरी 20% राहील की नाही राहील. मग अशा वेळेला विद्यापीठाच्या स्वनिधीतून ते 50,000 40,000 अशा ठोक मानधनावर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर प्राध्यापक अपॉइंट करतात आणि गव्हर्नमेंट 900 रुपये प्रति तास क्लॉकवरने आयोजित करतात. मी अशी मांडणी केली की विद्यापीठाने समजा 200 प्राध्यापकांना स्वनिधीतून अपॉइंट केलं आणखीन 100 मिळाले तर सगळं पूर्ण होणार आहे का? 100 अपॉइंट करा, आपण त्याला CSR मिळवून देऊ. याचा अर्थ सरकार आपल्या जबाबदारीतून पळ काढत नाही. एक प्राध्यापक महोदय खूप माझ्यावर लिहित आहेत, तर त्यांना म्हणावं किंवा तुम्हाला सोशल मीडियामध्ये चमकायचं असेल चमका, पण भूमिका ही आहे की 700 प्राध्यापक विद्यापीठ कॅम्पसमध्ये, 5500 प्राध्यापक कॉलेजेसमध्ये, 2900 नॉन टीचिंग स्टाफ हा येत्या 2-3 महिन्यात अपॉइंट होणार असल्यामुळे तरीही राहणार की नाही संख्या राहणार. त्यासाठी विद्यापीठ कॉलेज स्वनिधी वापरते, त्याच्यामध्ये CSR जोडला, स्वनिधी मोठा होईल, अधिक लोकांना अपॉइंट करेल. यात काय चुकलं? हे जे प्राध्यापक महोदय खूप माझ्यावर लिहित आहेत त्यांना म्हणावं की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधी 1-2 रुपये काढून दिले का कोणाला? स्वनिधीमध्ये देणार का पैसे तुम्ही? द्या. आणि त्यामुळे उगाच उठसूट टीका टिप्पणी करणं हा जो एक मोठा व्यवस्थेला बदनाम करण्याचा प्रयत्न चालला आहे तो चुकीचा आहे.
राहुल गांधींनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेतली आणि पुन्हा एकदा आरोप केले, निवडणूक आयोग असेल, मतदान सगळ्या प्रक्रियेवरती नावं डिलीट करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं
असं आहे की त्यांना काही कामधंदाच राहिलेला नाही आहे. मग रोज काहीतरी बोलायला पाहिजे, कारण ते लोकसभेचे विरोधी पक्षनेता आहेत, काँग्रेसचा चेहरा आहे, ते सारखं काहीतरी बोलले नाहीत आणि ते जर सरळ बोलले तर तुम्ही छापणार नाही, दाखवणार नाही. काहीतरी असं फंटास्टिक बोलायला लागतं, कारण इतक्या वेळा त्यांनी मांडणी करून ते काही हे प्रूव्ह करू शकले नाहीत की काय झालं. मग आता त्यांना मग असं म्हणायचं का की लोकसभेला तुम्हाला चांगल्या सीट मिळाल्या, प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, पण तिथे तुम्ही मतचोरी केली का? काय म्हणायचं, मतचोरी तुम्ही केली का? म्हणजे जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागतात तेव्हा EVM चांगलं, मतचोरी नाही. जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागत नाही तेव्हा EVM वाईट, मतचोरी झाली. अरे काय हे न कळण्या इतकी सर्वसामान्य माणसं अज्ञान.
त्यांचं असं म्हणणं दादा की मी विरोधी पक्ष नेता आहे, मी पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही, असं त्यांचं म्हणणं.
मग मांडा पुरावे, सुप्रीम कोर्ट आहे, सुप्रीम कोर्टात जा. निवडणूक आयोगाने त्यांच्या पुराव्याची दखल घेतली नसेल तर प्रत्येकाला त्याच्या नेक्स्ट स्टेप असते. सुप्रीम कोर्टाच्या नंतरसुद्धा सुप्रीम कोर्टाच्या डिसिजनला रिव्हिजन असते आणि त्या डिव्हिजनमध्ये सुद्धा तुम्हाला न्याय मिळतो. त्यामुळे समजा निवडणूक आयोग तुमच्या पुराव्याकडे दुर्लक्ष करत असेल, न्यायालयात जा.
दादा, नवीन बिल्डिंगचं देखील काम आतापर्यंत रखडलेलं आहे.
रोज उठून ह्या इलेक्ट्रॉनिक मीडियावरचं स्पेस खाऊ नका.
नवीन बिल्डिंगचं
हां,
दादा, नवीन बिल्डिंगचं काम देखील रखडलेलं आहे. कधीपर्यंत उद्घाटन होईल, कधीपर्यंत?
सोलापूर विद्यापीठात
ते कसं झालं आहे की या 3-4 महिन्यामध्ये पावसाने आपण सगळेजण बेजार झालो आहोत. पण मी आणि माझे सेक्रेटरी वेणुगोपाल रोड्डी यांचं पहिलं विद्यापीठ आहे 22 तारखेला बाटू. आम्ही आता दर आठवड्याला एका विद्यापीठामध्ये जाऊन थोडा आढावा घेणार आहोत की कुठे काय राहिलं आहे, कुठे काय कमी आहे. कधी कधी काही परवानग्यांमुळे सुद्धा राहिलं असतं. आता इथे काहीतरी बहुतेक फॉरेस्टच्या जागेचा विषय आला आहे. फॉरेस्ट रोड काढू द्यायला तयार नाही आहे, फॉरेस्टबरोबर बैठक लावायला लागेल. निधीची कमतरता फार नाही, कारण यांना यावर्षी केंद्राकडून 100 कोटी मिळाले, त्यामुळे पुरेसा निधी आणखी लागला तर आणखी
दादा, सोलापूर विद्यापीठाच्या 7 निविदा प्रक्रिया पण आपल्या स्तरावरती थांबलेली आहे, म्हणजे काही अडचणीत.
सिनेट सदस्यांनी पण तक्रार केली, सिनेटरनी स्वतः कंप्लेंट केली.
कोणीतरी कंप्लेंट केली, त्याच्यावर एक कमिटी अपॉइंट झाली, त्यांनी सुचवलं आहे, त्यांनी 7 पैकी 4 मुद्दे टेंडर ज्यांना मिळालं आहे त्याच्या बाजून लिहिले आणि 3 मुद्दे अँटी लिहिले. म्हणजे कमिटी पण हुशार आहे, बरोबर असं बॅलन्स लिहिले. पण फायनली ओळ अशी त्यांनी लिहिली की रिटेंडर करा, तर रिटेंडर करू. काय
तर शेवटचा प्रश्न, फक्त पुण्यामध्ये दिवसाढवळ्या गुंडांच्या टोळ्या सामान्य नागरिकांवरती हल्ले करताना बघायला मिळत आहेत.
आज एवढं पुरे ना का?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.